निवडणूक लोकसभेची आमदार आवताडेंनी प्रचार सुरू केला विधानसभेचा. सोलापूर राखीव लोकसभा मतदारसंघात गेल्या दहा वर्षात माजी खासदार शरद बनसोडे आणि खासदार जय सिद्धेश्वर स्वामी यांनी मतदारसंघात संपर्क न ठेवल्यामुळे, मतदारसंघात जनतेची कामं न केल्यामुळे पुन्हा एकदा नवीन चेहरा हा भाजपला सोलापूर लोकसभेसाठी द्यावा लागला. काँग्रेसकडून दोन वेळा पराभूत झाल्यानंतर सुशीलकुमार शिंदे यांनी राजकीय निवृत्ती घेतली आणि त्यानंतर सोलापूर लोकसभेसाठी काँग्रेसकडून आमदार प्रणिती शिंदे यांना तर भाजपकडून आमदार राम सातपुते यांना उमेदवारी ही जाहीर केली आहे. आमदार प्रणिती शिंदे आणि आमदार राम सातपुते या दोघात हा लोकसभेचा सामना रंगला आहे. परंतु पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात पोटनिवडणुकीमध्ये विजयी झालेले आमदार समाधान आवताडे यांना आमदारकीचा कालावधी हा कमी लाभत आहे. त्यामुळे त्यांनी गेल्या दीड ते तीन वर्षामध्ये समाधान आवताडे यांनी मतदारसंघात केलेल्या कामाची माहिती ही मतदारांना देण्यासाठी आमदार आवताडे हे प्रयत्न करत आहेत. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारात आमदार समाधान आवताडे यांनी गेल्या अडीच तीन वर्षामध्ये पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात कोट्यवधी रुपयाची कामं ही आणली आहेत. ना भूतो ना भविष्यती असा विकास निधी त्यांनी पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात आणला आहे. काही कामं झाली आहेत तर काही कामं ही प्रगतीपथावर आहेत, तर काही कामाची टेंडर प्रक्रिया ही सुरू आहे. आमदार समाधान आवताडे यांनी पंढरपूर मंगळवेढा तालुक्यात विकासगंगा आणली आहे. मंगळवेढा तालुक्याचा कायम दुष्काळी हा शब्द आता नाहीसा केला आहे. मंगळवेढा उपसा सिंचन योजना मार्गी लावून त्यांना आता काही दिवसातच त्याचं काम देखील सुरू सुरू होणार आहे. त्यामुळे ह्या योजनेचं पाणी ही दुष्काळी जनतेला मिळणार आहे. तसेच अनेक विविध योजनेच्या माध्यमातून गावगाड्यात विकास निधी हा समाधान आवताडे यांच्या माध्यमातून आला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आमदार समाधान आवताडे हे घोंगडी बैठका घेत आहेत आणि त्या माध्यमातून आमदार आवताडे यांनी केलेल्या कामाची माहिती ही मतदारापर्यंत ते पोहोचवत आहेत. त्यामुळे गेल्या सहा त्यामुळे सहा महिन्यावर विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आम आमदार समाधान आवताडे यांच्या प्रचाराची एक फेरी ही पूर्ण होणार आहे. या सर्वाचा फायदा हा आमदार आवताडे यांना विधानसभेच्या निवडणुकीत होणार आहे. परंतु आता आमदार आवताडे यांनी केलेल्या कामाचा फायदा हा लोकसभेचे उमेदवार राम सातपुते यांना देखील मोठ्या प्रमाणात होणार आहे.
आता शेतीला द्यायचा असेल वेग तर आणा समृद्धी ट्रॅक्टर्स इथून सोनालिका ट्रॅक्टर. वीस एच पी ते एकशे वीस एच पी पर्यंत सर्व मॉडेल. सोनालिका टायगर पंचावन्नचे बुकिंग सुरू. आजच बुकिंग करा. सोनालिका हेवी ड्युटी धमाका ऑफर. ट्रॅक्टर खरेदीवर इन्शुरन्स आणि पासिंग फ्री. सोनालिका ट्रॅक्टर्स अधिकृत विक्रेते समृद्धी ट्रॅक्टर्स, मंगळवेढा, सांगोला आणि मोहोळ, हॉटेल विठ्ठल कामत पाठीमागे, कॉलेज रोड, पंढरपूर.